ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देणे हे संजय कॉलेज ऑफ फार्मसीचे ध्येय, चेअरमन अण्णासाहेब हावले. ग्रामीण भागात अनेक प्रतिभावंत खेळाडू असूनही त्यांना आपली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी व्यासपीठ मिळत नाही. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून त्यांची क्षमता सिद्ध करण्यात येते, हे ओळखून विद्यासागर शिक्षण संस्थेकडून नेहमीच ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात येत आहे. राष्ट्रीय व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत ग्रामीण भागातील खेळाडू यश मिळवित आहेत. या ठिकाणी विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करून त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. येथील विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धेत सहभाग होऊन आपली खेळाडू चमक दाखवावी, असं मत विद्यासागर शिक्षण संस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हावले यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेच्या संजय कॉलेज ऑफ फार्मसी व I T I college या विद्यार्थ्याच्या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
पुढे बोलताना श्री अण्णासाहेब हावले म्हणाले की वैद्यकीय क्षेत्रातही आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. सुदृढ समाज निर्मितीत फार्मसी विद्यार्थ्यांचा मोलाचा वाटा असतो. फार्मसी येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही क्रीडा स्पर्धेचं आयोजन करून त्यांच्या अंगी असलेल्या क्षमता सिद्ध करण्यासाठी क्रीडा माध्यमातून संधी देण्यात येत असल्याचे मत शेवटी हावले यांनी सांगितलं. यावेळी ऐश्वर्या हावले, बाबासाहेब पाटील, बाळासाहेब बसन्नवर, विद्याधर अमन्नावर, शिवाप्पा माळगे, रावसाहेब तेरदाळे, अण्णासाहेब बारवाडे, भाऊसाहेब पाटील, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संदीप मुरताळे, I T I कॉलेजचे प्रिन्सिपल तुषार बोरगावे, राजू खिचडे, दर्शन पाटील, प्रीती मगदुम, सुजित लाटवडे, प्राजक्ता खोत, अपेक्षा कोगनोळे, रमेश हिंगलजे, वर्षा हिंगलजे, अभि मानगावे, विनायक तळंदगे, चैतन्य पुजारी, दीपक उपाध्ये, रम्या सावंत सह विद्यासागर शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.